Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर कामावरचं काम सगळं आवरून झालं आणि त्यानंतर म्हटलं आता जातानाच राख्या ते घेऊन टाकूया, म्हणजे उद्याची धावपळ नाही होणार. त्यामुळे राख्या स्टॉलवर गेली तर इतक्या छान छान अशा राख्या होत्या. तर मला इथे ह्या राख्या आवडल्या होत्या, तर माझ्या भावासाठी मी राख्या खरेदी केल्या आणि घरी आली. घरी आल्यानंतर थोड्या वेळ मस्त बसली, तर मग तुम्हाला दाखवते पुढे, म्हटलं राख्या दाखवूया आपण. तर हे बघा अशा राख्या घेतलेल्या होत्या. आणि झालं असं की देव राख्या तर काही घ्यायच्या लक्षातच नाही राहिला. तर म्हटलं आता जाऊ दे, जवळून आणायला सांगूया वैष्णवीला. तर त्यानंतर घरात काजू होते, तर म्हटलं काजू कतली बनवू. तर शंभर ग्रॅम काजू घेतले आणि मिक्सरमधनं पावडर करून घेतली. तर झालं असं की ती पावडर केलेली माझ्या लक्षातच नाही राहिलं चाळून घ्यायची असं. याआधी पण मी दोन तीन वेळेस केलेली काजू कतली, पण यावेळेस प्लॅन जरा फसलाच. तर असं कोणासोबत होतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कढई ठेवली एका साईडला आणि अर्धी वाटी साखर टाकून घेतली. नंतर पाणी टाकलं पाक करण्यासाठी आणि एक दीड चम्मच तूपही टाकून घेतलं. तर तूप टाकल्यानंतर मग चांगलं छान असं उकळू दिलं, पाक तयार झालं. आणि पाक तयार तर त्याच्यानंतर मग चेक करून घेतलं पाक तयार झालं आहे की नाही असं. तर पाक तयार झालेलं होतं आणि त्याच्यात जी पावडर तयार करून घेतलेली होती ती टाकून घेतली आणि छान मिश्रण परतवून घेतलं व्यवस्थित. आणि इतकी धावपळ होऊन गेली की म्हणजे माझं एवढं लक्षच नाही की पोळपाट घ्यायचं, पिशवी घ्यायची. हे डायरेक्ट मी मिश्रण तयार झाल्यानंतर ताटामध्ये ओतून घेतलं. त्या ताटाला तूपही नाही लावलं, काहीच नाही. एवढी गणगण होऊन गेली की बस का नाही. तर हे बघा, हे असं मिश्रण तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर मग चटकेही बसत होते, तशीच थापून घेतली काजू कतली आणि अशी काहीतरी काजू कतली झालेली होती. तर तुम्ही पाहू शकता पुढे व्हिडिओमध्ये कशी झालेली होती. आणि मग मूड पण हाफ होऊन गेला. त्याच्यानंतर मला जायचं होतं पार्लरमध्ये. खूप दिवस झाले ॲब्रो करायच्या होत्या, त्या राहून गेलेल्या होत्या, लग्नात केलेल्या होत्या नंदेच्या. तर म्हटलं आता पार्लरमध्ये जायला निघूया. तर निघाली तर जाताना पाऊस नव्हता आणि येताना पाऊस लागला, नशीब छत्री होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. इथेच एंड करत आहे मी व्हिडिओ. तर बघा तुम्ही पाहू शकताय पाऊस.